रक्कम रुपये 1,10,240 रूपयाच्या वीज चोरीच्या आरोपातून सोलापूरचे माजी DCP यांचा मुलगा मोहनीश भोसले याची सेशन जज राज वैद्य यांनी 25 जुलै रोजी निर्दोष मुक्तता केली, अशी माहिती ॲडव्होकेट DN Bhadange यांनी माध्यमाशी बोलताना दिली.
चोरीच्या आरोपातून सोलापूरचे माजी DCP यांच्या मुलाची निर्दोष मुक्तता. यात थोडक्यात हकीकत अशी की दिनांक 31/3/2021 रोजी माजी DCP यांचा मुलगा मोहनीश लक्ष्मण भोसले याने त्याच्या राहत्या घरी म्हणजेच 33 नरसिंहनगर, जुळे, सोलापूर येथे दोन कोर सर्व्हिस वायरद्वारे डायरेक्ट हुक टाकून विजेचा अनधिकृत वापर केला होता. सदरची बाब ही लक्षात आल्याने महावितरण कंपनीचे फिरते पथकाने छापा टाकून सदरच्या ठिकाणची वायर जप्त करून तसेच जप्ती व घटनास्थळाचा पंचनामा करून आरोपी मोहनीश लक्ष्मण भोसले याच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 294/2021, इलेक्ट्रिसिटी ॲक्टचे कलम 135 प्रमाणे फिर्याद सुरेश चनबसप्पा जोगी, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता यांनी फिर्याद दाखल केली होती. सदर फिर्याद दाखल केल्यानंतर सदरचा तपास हा पोलीस नाईक दीपक मल्लीनाथ उपासे यांच्याकडे सोपवण्यात आला होता. तपासादरम्यान आरोपीने गुन्हा केलेला आहे ही बाब साबित झाल्याने आरोपी विरुद्ध मेहरबान सेशन कोर्टात चार्जशीट दाखल करण्यात आले होते. तदनंतर मोहनीश भोसले याच्याकडून ॲडव्होकेट DN Bhadange व NN Bhadange यांच्याकडून जामीन अर्ज करण्यात आला होता व आरोपीला जामीन मंजूर करण्यात आला. त्यानंतर आरोपीविरुद्ध चार्ज फ्रेम करण्यात आला. आरोपीविरुद्ध चार्ज फ्रेम केल्यानंतर एकूण 5 साक्षीदार तपासण्यात आले. त्यात अत्यंत महत्त्वपूर्ण साक्षी राहिली ती फिर्यादी जोगी, कार्यकारी अभियंता, महावितरण मंडळ यांची व तसेच 2 इंजिनियर व घटनास्थळाचा पंचनामा करणारे व जप्ती पंचनामा करणारे पंच व तपासी अंमलदार यांच्या महत्त्वपूर्ण साक्षी झाल्या. या सदर खटल्यामध्ये सरकारी पक्षाकडून आरोपीने केलेला गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असून आरोपीने 1,10,240 इतक्या रकमेची वीज चोरी केलेली आहे. त्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारची दया दाखवण्यात येऊ नये व त्याला जास्तीत जास्त शिक्षा करण्यात यावी व जास्तीत जास्त दंड करण्यात यावा असा युक्तिवाद करण्यात आला होता. परंतु आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट DN Bhadange यांनी आरोपी हा सदर ठिकाणी राहत वास्तव्यास होता किंवा राहत होता याबद्दलचा कोणताही कागदोपत्री पुरावा मेहरबान कोर्टात आलेला नाही. तसेच आरोपीच्या नावे वीज मीटर असल्याबद्दलचा सुद्धा कोणताही पुरावा मेहरबान कोर्टात आलेला नाही असे सांगितले. तसेच आरोपीने केलेली वीज चोरी ही कशाच्या आधारावर 1,10,240 इतकी रक्कम ही ग्राह्य धरण्यात आली आहे याचा सुद्धा कोणताही पुरावा मेहरबान कोर्टामध्ये सादर करण्यात आलेला नाही. त्यामुळे आरोपीने कोणत्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही असा बचाव व युक्तिवाद ॲडव्होकेट DN Bhadange व NN Bhadange यांच्यामार्फत आरोपीच्या वतीने करण्यात आला. आरोपीच्या वतीने करण्यात आलेला युक्तिवाद व बचाव हा मेहरबान सेशन जज श्रीयुत राजवैद्य साहेब यांनी ग्राह्य म्हणून आरोपीची आज रोजी सदर इलेक्ट्रिसिटी ॲक्टचे कलम 135 मधून निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट DN Bhadange व NN Bhadange यांनी काम पाहिले.